पीक विमा व छत्रपती संभाजीनगरचा अतिवृष्टी अनुदान यादी याच्याविषयीचे एक महत्वपूर्ण अपडेट आहे, जे की आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करत. तर शेतकरी मित्रांनो, नांदेड जिल्ह्याचा पीक विमा हा मंजूर झाला. राज, राज्य शासनाच्या माध्यमातून जे काही जिल्हाधिकारी असेल, जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून त्यांच्या कार्यालयातून पंचवीस टक्के अग्रिम पीक विम्याचा जे काही आदेश काढून त्यांना पीक विमा वाटपासाठी सज्ज केलं होतं. म्हणजे नांदेड जिल्ह्यातील असे बरेच काही शेतकरी असतील की त्यांच्या खात्यावर पीक विमा झाला होता, जमा झाला, जमा होण्यास सुरुवात झाली होती की अर्धातच जे काही अर्धे शेतकरी होते त्यांच्या खात्यावर अचानक विमा बंद झाला. आता नेमकं बंद पडण्याचं कारण काय, तर याच्यामध्ये जे काही तांत्रिक अडचणी होत्या तर त्या अडचणीमुळे ह्या राहिलेल्या शेतकऱ्यांचा पीक विमा जमा झालेला नव्हता. याच्यामध्ये जर प्रामुख्याने पाहायला गेलं तर जवळजवळ चाळीस टक्के शेतकऱ्यांचा हा नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा पीक विमा त्यांच्या खात्यावर जमा झाले होता. उर्वरित जे साठ टक्के विमा आहे तो पीक विमा कंपनी यांच्या माध्यमातून कळवण्यात आले की तांत्रिक अडचणीमुळे त्यांना पीक विमा त्याचा मिळाला नव्हता. परंतु आता ही जशी तांत्रिक अडचण दूर होईल, त्या अडचण दूर झाल्यानंतर लगेच जे काही साठ टक्के शेतकरी असेल तर या साठ टक्के शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होणार आहे. ज्यावेळेस फक्त चाळीस टक्के शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा झाला व उर्वरित जे साठ टक्के शेतकरी राहिले होते तर नांदेड जिल्ह्यातील शेत काही शेतकरी असतील, काही लोकप्रतिनिधी असतील यांच्या माध्यमातून कंपनीवर दबाव टाकण्यात आला व ह्या दबावामुळे आता राहिलेले जे काही साठ टक्के शेतकरी आहेत तर या शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विमा जमा करण्यात येणार आहे. त्याच्यानंतर दुसरं एक महत्वाचं अपडेट पाहायला गेलं तर छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामधील जे काही अनुदान अति अनुदानाच्या यादी असतील, अतिवृष्टीच्या यादी असतील, त्या काही भागातील आल्या होत्या परंतु काही भागातील राहिल्या होत्या. आता जे काही आठशे सत्तर गावाच्या जे काही याद्या बाकी होत्या तर या संपूर्ण गावाच्या याद्या आलेल्या आहेत. तर त्या शेतकऱ्यांनी आपापली केवायसी करायची. ही केवायसी करण्यासाठी तुम्हाला तुमच्या जवळच्या सीएससी केंद्रावर जात आहे. त्या ठिकाणी तुमचा आधार कार्ड, बँकेचं पासबुक, तुमचा चालू मोबाईल नंबर घेऊन जायचा आहे. हा मोबाईल नंबर घेऊन गेल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला तुमचा खाते नंबर ही संपूर्ण व्यवस्थित खात्री करून घ्यायची आहे. जर याच्यामध्ये काय चुकीचं वाटलं तर लगेच तुम्हाला त्या ठिकाणी एक तक्रार देण्यासाठी ऑप्शन दिलेलं आहे. या ठिकाणी तक्रार देऊन तुम्ही तुमची तक्रार दूर करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, हे होतं महत्वाचं अपडेट जे की आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. चला तर शेतकरी मित्रांनो, भेटत राहू नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.